नमस्कार विद्यार्थी मित्रो, navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवी scolashipमधील दुसरा धडा गणितातील दुसरा धडा 10 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन यामधील स्वाध्याय 2.1 पाहणार आहोत. पहा, या चॅनलवर तुम्ही या अगोदर scolashipचा पहिला धडा आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह यामधील स्वाध्याय 1.1 व 1.2 या दोन्ही स्वाध्यायातील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित आपण दिलेली आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर अगोदर ते पाहून घ्या, नंतर स्वाध्याय 2.1 ला सुरू करा. ठीक आहे, चला तर वेळ न घालवता पहिल्या प्रश्नाला लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, का या ठिकाणी ही संख्या अक्षरात कशी लिहाल असा प्रश्न आहे. पहा, आपल्याला या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, तर 6,00,606 असं आपल्याला ऑप्शनमध्ये निवडावं लागणार आहे. पहा, 6,00,606 ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर पहा, या ठिकाणी ही संख्या आपण असं याला एकक, दशक, शतक, त्यानंतर हे हजार, दस हजार, दस हजार आणि याला लक्ष असं लिहू शकतो. ठीक आहे, तर पहा, हजाराला आणखीन एक नाव आहे, तर त्या हजाराला काय म्हणतात हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. ठीक आहे, चला तर पुढील प्रश्नाला वळूया. पुढील प्रश्न आहे, एका संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे, दशलक्ष स्थानी 7 हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानावर 0 हा असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा, या ठिकाणी आपल्याला एकक स्थानचा अंक दिलेला आहे आणि दशलक्ष स्थानचा अंक. आपण याला या अशा गणिताला सोडवण्यासाठी आपल्याला असं लिहावं लागेल, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, त्यानंतर दशलक्ष. पहा, दशलक्ष स्थानी 7 आहे, तर 7 लिहिले आपण. त्यानंतर एकक स्थानी 5 आहे, 5 आहे आणि बाकीचे सर्व स्थानावर काय आहे, 0. 0 लिहून घेऊ आपण. पहा, अशा पद्धतीने जर आपण ह्याला लिहिलं तर आपली संख्या कधीच चुकणार नाही. मग आपल्याला अशाच पद्धतीने हे गणित आलं तर लिहून घ्यावं लागणार आहे. आता पहा, एकक, दशक, शतक, कॉमा देऊ, हजार, दस हजार, कॉमा, लक्ष, दशलक्ष. तर आपण या संख्येला कसं वाचतो की 70 लक्ष 5 असं या ठिकाणी आपल्याला या संख्येला वाचता येणार आहे. 70 लक्ष 5. ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळते. पहा हे ऑप्शन खालीवरी झालेले आहेत. या ठिकाणी 70 लक्ष 5 हे पाहूनच आपल्याला ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओके, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3. पहा 3 प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, 8,80,080 ही संख्या कशी लिहाल. पहा 8,80,080 संख्या जर आपल्याला चुकवायची नसेल तर आपल्याला एकच लक्षात घ्यायचं की एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष अशा पद्धतीने संख्या लिहायची. आता 8 लक्ष म्हणजे खाली 8 ला लिहा, 80,000, 80,000, त्यानंतर 80. तर अशा पद्धतीने जर आपण ही संख्या लिहिली तर आपली ही संख्या कधीही चुकणार नाही, हे लक्षात घ्यायचे आपल्याला. तर पहा, तर आपल्याला हे ऑप्शन कोणत्या ऑप्शनमध्ये ही संख्या दिसते, तर ऑप्शन 4 मध्ये. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4 आहे, 2023ला 5वी स्कॉलरशिपमध्ये विचारला गेला होता. पहा 7,07,707 ही संख्या अंकात कशी लिहाल. पहा याही संख्येला लिहिताना आपल्याला लिहायचं एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. तर पहा या ठिकाणी 7 लक्ष, लक्षच्या 7 लिहिणार, त्यानंतर 7,000, हजाराच्या खाली तर 7च लिहिणार, 707, 700. ठीक आहे. तर आता पहा या ठिकाणी जिथे काहीच संख्या नाही तिथे आपण काय लिहिणार, 0 लिहिणार. तर ऑप्शनमध्ये आपल्याला या ठिकाणी तर कुठे पाहायला मिळते, पहा 7 लक्ष एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. पहा 7,07,707 ही संख्या अशी लिहितात. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक त्यामध्ये ही संख्या पाहायला मिळते. पहा 0 7 इथे एकक दशक शतक हजार दस हजार 7,07,707. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत आपण.
पुढील प्रश्न आहे 5 नंबरचा. पहा, या 5 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे असं चुकीचं आपल्याला ऑप्शन निवडायचं, म्हणजे चुकीचं जे आहे ते आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पहा या ठिकाणी 2,13,508, हा 2,13,508 अगदी बरोबर आहे. 6,30,412 चार अगदी बरोबर आहे. त्यानंतर ह्याला म्हणतात 9 लक्ष, 9 लक्ष बरोबर आहे. 89,000, बघा इथं 89,000 हे पण बरोबर आहे. पुढे 50 पाहिजे होतं, तिथं 5 दिले, त्या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय, ऑप्शन क्रमांक आपल्याला या ठिकाणी चुकीचे वाचनच विचार आहे. ठीक आहे, चौथा ऑप्शन आपण पाहण्याची गरज. 6 नंबरचा प्रश्न आहे. पहा, 6 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं, 15 कोटी 1515 ही संख्या अंकात लिहायची. 2017ला विचारलेला प्रश्न आहे. पहा या ठिकाणी एक एक ऑप्शन पाहूया आपण. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. पहा या ठिकाणी एकच कोटी आहे, आपल्याला इथं 15 कोटी. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, 15 कोटी झाले, पण इथं 1515 येते, 515 हाही ऑप्शन झाला. पहा या ठिकाणीही आपल्याला 1515 नाही, तिथं 50,015 असं दिसतंय आपल्याला. हे ऑप्शन कॅन्सल होईल. हे पहा 1515, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्न 7 नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. पहा 7 नंबरच्या प्रश्नामध्ये दिले, या संख्येत लक्ष, हजार, दशक, लक्ष, हजार, दशक या स्थानावर अनुक्रमे कोणती अंक आहेत? तर कोणती अंक आहेत? लक्षाचा अगोदर अंक पाहायचा आपल्याला. एकक, दशक, शतक, हजार, दशक, 6. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये सर्वात अगोदर 6 असणारा कोणकोणते ऑप्शन आहेत ते पाहायचं. ठीक आहे, पहा 1, 2 आणि 3, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी सुरुवातीला 6 असणारे 3 ऑप्शन आहे. पुढे आपल्याला हजार विचारलेला आहे. पहा मग एकक, दशक, शतक, हजार, हजार स्थानावर या ठिकाणी आपल्याला कोणता अंक पाहायला मिळतो?
ते पाहूया आपण अगोदर. पहा, हजार स्थानावर आपल्याला पाहायला मिळणार आहे 5 हा अंक या ठिकाणी दिसतो आहे. तर बघा, 6 नंतर 5 कुठे कुठे आलेले आहे, या ठिकाणी आलेले ते नाही, हा ऑप्शन कॅन्सल होईल, ते नाही, हाही कॅन्सल, नक्कीच ऑप्शन नंबर 1. आणि दशक स्थान, दशक स्थानावर 1 आहे, इथे 1 आहे, ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, 5,09,77,599 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? 2019 विचारलेला प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी 5,09,77,599 ही संख्या झाली, पण हे आपलं उत्तर असणार नाही. तर पहा, या ठिकाणी उत्तरही दिसते आपल्याला. तर पहा, 9 लक्ष एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष या शून्य राहिला लक्ष कोटी, 5,09,77,599. पहा, ही संख्या झाली, पण आपल्याला यानंतर येणारी क्रमिक संख्या म्हणजे याच्यात फक्त आपल्याला एक ॲड करायचं आहे, ते आपलं उत्तर बरोबर येणार आहे. ठीक आहे, तर पहा, एक ॲड केल्यावर 10शी 0 हातचा येईल 1, 10शी 0 हातचा 6 राहतील, इथं 77, नंतर इथं 0 9 5. हे आता कोणत्या ऑप्शनमध्ये आहे हे आपल्याला या ठिकाणी, तर पहा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. क्रमिक नंतर येणारी संख्या म्हणजे 1 ॲड करायचं त्याच्यात. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9. नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले 8 अब्ज 80,808. पहा, 8 अब्ज यालाही आपण असंच लिहिणार, तर एकक दशक एकक दशक शतक हजार दशक लक्ष दशलक्ष तर येणार, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष हे येणार नाही. त्यानंतर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष लक्ष कोटी दशकोटी, आपल्याला इथं अब्ज विचारलेले, काय विचारलेले अब्ज, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. पहा, हे बघा या ठिकाणी 8 अब्ज 80,000 808. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. 2021ला आलेला क्वेश्चन आहे. पहा, असा जर क्वेश्चन आला तुम्हाला मी सांगितलेले असं लिहायचं, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज असं लिहिल्याच्यानंतर हे उत्तर कधीच चुकत नसते, म्हणून तसंच लिहायचं कधी. 10वा प्रश्न आहे. तर पहा, ही संख्या अक्षरात कशी लिहाल असं विचारलेलं आहे. पहा, या संख्येला कसं लिहितात, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष. या ठिकाणी 32,00,389, 32,00,389 ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण 5वी स्कॉलरशिपमधील दुसरा धडा, त्यामधील स्वाध्याय 2.1 त्यामधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिली आहेत. अजूनही जर तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यानंतर स्वाध्याय 1.2 आणि त्यापुढील सर्व धड्यातील गणिताची स्पष्टीकरणे पाहायला मिळणार आहेत. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.